निरोप पंढरपुरी आहे, प्रेमाचेरी आहे माझा माय बाप. येई ओ विठ्ठलेन माझे माऊली, माऊली रे. निळावरी कर, कटावरी कर ठेवूनी वाट पाहे. पिवळा पितांबर केला गगनी झळकला, गगनी झळकला. गरुडावर बैसो, हंसावर बैसो नि माझा कैवारी आला.
येई ओ विठ्ठलेन माझे माऊली ये, माऊली ये. निरळावरी कर, कटावरी कर ठेवनी वाट मी पाहे. दास आंबा नित्य दीपवाळी, नित्य दीपवाळी. विष्णुदास नामे, भानुदास नामा जीवे भावे ओवाळी.
महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
तर डीजेच्या तालावर गणपती विसर्जन आपल्याकडे अनेक वर्ष झाले, यंदा वेगळी परंपरा काळवाडी गावाच्या माध्यमातून सुरू झाली, काय सांगाल?
हे संत रेडेश्वर महाराज आळे ह्या दिंडीतली समधी संस्थेतली मुलं आणली आम्ही आणि टाळ मृदुंगाच्या तालामध्ये आम्ही इथपर्यंत घेऊन आलो.
काय हीच परंपरा पुढे कायम राहिली पाहिजे.
रेडेश हां. हो, अशीच राहून दे.
किती विद्यार्थी आहेत आपले सगळे?
45.
मग आता आज काय काळवाडीचंच विसर्जन का बाकी काय?
बाकी आहे ना दुसरी.
आहे अजून?
हो, संस्थेत मध्येच आहे. हा, उमरच.
कोण बोलणार आहे? अध्यक्ष कुठे?
सर कुठे सर?
इथे या.
सर पुढे या. अहो, तुम्ही सर या ना, तुम्ही या ना.
सर, विशेषतः यंदा ताल मृदुंगाच्या तालावरती गणपती बाप्पांचं विसर्जनासाठी गणपती बाप्पा काळवाडीवरून आलेत. डीजेच्या परंपरेला फाटा देऊन एक वेगळ्या पद्धतीचं विसर्जन आहे, काय सांगाल?
काय जे उपक्रम आपण राबवतात ते अगदी उत्तम प्रकारचं आहे. त्याचबरोबर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जे श्री सदस्यांच्या नुसार हे जे निर्माल्य संकलन केलं जाते, या निर्माल्य संकलनाच्या बाबत कोणत्याही प्रकारचे आपल्या परिसरामध्ये नदी आहे किंवा पाणी आहे, याच्यामध्ये कोणत्या वेळेला जे निर्माल्य आहे, निर्माल्य टाकून नदीचं पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी आपण या प्रयत्न करत आहोत. आणि त्यानुसार आम्ही तुम्हीसुद्धा मंडळांनी अशा प्रकारे आम्हाला सुद्धा सहकार्य करावं आणि निर्माल्य योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावून ते खत निर्मितीचा प्रकल्प असतो, त्याला तुम्ही आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
भाऊ, तुम्ही काय सांगाल?
जो हा उपक्रम राबवला आहे काळवाडीकर आणि उंब्रजकरांनी, हा अतिशय सुस्त का आहे आणि हीच परंपरा आपली योग्य आहे. हे डीजे वगैरे याच्यासाठी म्हणजे ना खर्च आहे, नको तो उद्योग करतात विद्यार्थी हे, त्यासाठी ही जी परंपरा आहे हीच चालत राहिली पाहिजे. असे लहान लहान हे जे हे आहेत, हे उद्याचे आपले वारकरी संप्रदाय पुढं चालवतात, यांना सहकार्य लाभवलं पाहिजे.
अध्यक्ष, ही संकल्पना काय कशी सुचली तुम्हाला, काय कुठून आणली ही संकल्पना?
एकदा आम्ही एक
या इकडे.
15 एक वर्षापूर्वीच्या आधी दीपक काकडे आणि आम्ही मनोज भाऊ होते. एकदा अशाच टाळ मृदुंगामध्ये काळवाडीचं भजन मंडळामध्ये आम्ही गणपती मिरवणूक काढायचं विसर्जनाची, परंतु त्यानंतर डीजे, झांजपथकं हे प्रकार बरेच, पण त्याचे कॉस्टली या गणपती सीजनमध्ये भरपूर असल्यामुळं आणि डीजेचं तर अतिशय बेफान झालेला कार्यक्रम आहे. कारण त्याच्यामुळं ज्या महिला भगिनी, जे ज्येष्ठ ग्रामस्थ किंवा ज्या ज्येष्ठ महिला आहे त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होती नाही. आता त्याच्यामुळं जास्त विकार वाढायला लागलेत. तरुण वर्ग असतो, परंतु कुठंतरी ह्या विषयाला एक सगळ्यांशी विचारमध्ये, मनोज भाऊशी विचारमध्ये, दीपक काकड्यांशी केला आणि त्यानंतर मग असं ठरलं का आपण सांप्रदायिक आणि वारकरी मिरवणूक आळंदीकर विद्यार्थी जे आळा या ठिकाणी शिक्षण घेतात त्यांची या ठिकाणी आपण त्यांना आणू आणि त्या पद्धतीने आपण मिरवणूक काढू असं ठरलं आणि ती सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढेही ही सुरुवात राहावी अशी गणपतीचरणी प्रार्थना.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. फोन घेतो दाखवून. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात गणेश मूर्तींचं आज विसर्जनाला सुरुवात झाली. काळवाडी गावातून आज गणपती विसर्जन अनोख्या पद्धतीने साजरं करण्यात आलंय. डीजे आणि मिरवणुका याला फाटा देत टाळ मृदुंगाच्या तालावर गणपती बाप्पाचं सकाळीच आज विसर्जन मिरवणूक निघाली आहे. गणपती बाप्पा परतीच्या वाटेवर निघालेत. यंदाच्या संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये या भारतवर्षामध्ये अनेक आघात आलेत, अनेक मोठ्या मोठ्या घटना घडल्यात. या गणपती रायाला या निमित्तानं हीच प्रार्थना आहे, जाता जाता आमच्या सगळ्यांची विघ्न पोटात घालून तू विसर्जनाला जा. या संपूर्ण भूतलावर नवचैतन्य लाभू दे, हीच या गणरायाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आणि जी परंपरा या काळवडी गावाच्या माध्यमातून एक अनोखी परंपरा राबवण्याची सुरुवात आम्हा मंडळींकडून झाली आहे, अशीच परंपरा आपण सगळी मंडळी राबवाल अशीच अपेक्षा या निमित्ताने करतो. खरं तर पुष्पावती नदीचं येडगाव धरणाच्या <clears throat> जलाशयाचं हे बॅकवॉटर किंवा हा संपूर्ण जलाशयाचा परिसर आणि या अथांग पाण्यामध्ये गणपतीराय आपण दरवर्षीच विसर्जन करत असतो. याच ठिकाणी हे उंब्रजचं जे जुनं गाव होतं जे पाण्याखाली गेलं तीच ही संपूर्ण नगरी. पलीकडे आपण पाहिलं तर विघ्नहर्ता ओझरचा गणपती याच ठिकाणी आणि अशा ह्या पवित्र ठिकाणी आज आपण गणरायाचं विसर्जन करतोय. गणरायाला जाता जाता पुन्हा आपल्या सगळ्यांकडनं हीच विनंती, हेच साकडं आणि हेच मागणं आहे की हे गणराया, सर्व गणेश भक्तांना, सर्व समाज बांधवांना सुखशांती लाभू दे आणि पुढच्या वर्षी लवकर ये, येताना पुन्हा एकदा तेच नवचैतन्य आणि नवसंजीवनी आम्हा सर्वांमध्ये मिसळू दे अशीच प्रार्थना या गणपती बाप्पाला करूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अभिषेक वामन, पहा.कॉमसाठी उंब्रज नंबर 1.
मामय्या.